हा हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्लॉग हा बाहेर फिरण्यासाठी चाललेलो आहोत. म्हणजे बाहेर म्हणजे असंच जंगलामध्ये एक ठिकाण आहे जुन्या काळामधलं, जुन्या म्हणजे एकदम पुरातन काळामधलं सितान्हानी म्हणून. आणि माझं जे माहेर आहे ना तिथून जवळच आहे, 5 किलोमीटर अंतरावर. जंगलातून जावं लागते, एवढा म्हणजे चांगला रोड नाही आहे, 2 किलोमीटर कच्चा रोड आहे. तर मग निघालो इथं रिक्षा करून. काही ठिकाणी पाऊस पण पडलेला आहे. एकच गाव लागते मध्ये जाताना आणि मग नंतर जंगलचा रस्ता. हे बघा, हे गाव आहे वसाली. याच गावच्या थोडं दूर म्हणजे तरी 2 किलोमीटर असेल, इथून जंगलामध्ये जावं लागतं, रस्ता नाही आहे. एकदम पुरातन काळातील मंदिर आहे. शासनाने जर थोडी काळजी घेतली तर रस्ता पण होईल, कारण की खूप पुरातन काळातलं मंदिर आहे. आणि इथंच आपले जे रामायण लिहिणारे वाल्मिकी ऋषी आहेत त्यांचा आश्रम आहे. जर सरकारने काळजी घेतली तर हे त्यांचं रूपांतर एकदम चांगल्या मंदिरामध्ये पण होऊ शकते. आता हे फॉरेस्ट लागला, चाललोय आता इथं जंगलामधून. आता पोचलो. नदी आहे छोटी छोटी, म्हणजे जास्त छोटी पण नाही. पाऊस कमी असल्यामुळे अजून काय भरलेली नाही आहे. पाऊस पडल्यावर मग भरेल. ही नदी पूर्ण भरलेली असते, जाता पण येत नाही. पण आता पाणी कमी असल्यामुळे मग ऑटो सरळ मंदिराजवळ जातो. हे बघा किती जंगल आहे आणि एकदम घनदाट जंगलमध्ये इथं कोणतं म्हणजे जवळपास काहीच नाही. ही जी कराड आहे म्हणजे मोठी जे हे दिसतंय ना, तिथून खाली नदीमध्ये उड्या मारून पोहत होते पहिले लोक, एवढा पाऊस असायचा. आणि हा आश्रम आहे वाल्मिकी ऋषींचा. इथं त्यांची छोटीशी मूर्ती ठेवलेली आहे, वाल्मिकी ऋषी आणि लवकुश. हे बघा, रामायण त्यांच्या हाती आहे. इकडनं सीतामाता आणि लवकुशचा पण एक मूर्ती ठेवलेली आहे. हा साधना आश्रम आहे वाल्मिकी ऋषींचा, बघू शकता. आणि हे जे मंदिर आहे ना छोटंसं, हे पातूर तालुका आणि अकोला डिस्ट्रिक्टमध्ये येते, जवळच नदी आहे. हे बघा, जंगलमध्येच आहे पूर्ण. आमच्यासोबत आजी वगैरे आलेले आहे. आणि बघा अवतार कसा झालाय. आता नदी ओलांडून मंदिरात जावं लागतं वरती. बाबूची लुडबुड चालूच आहे मध्ये मध्ये, नाही बोलतोय जायचं नाही. हे बघा इथं आवली बाबाचं पण हे बघा हे मंदिर आहे वरती जे दिसतंय ना टेकडीवरती, ते मंदिर आहे सीतामाताचं. आवली बाबाचं छोटंसं पण बांधलेलं आहे इथं त्यांनी. नदीला पाणी जर असलं पूर्ण तर इथपर्यंत येते. तर नदीतून आपल्याला पलीकडच्या काठाला जावं लागतं. हे चाललोय आम्ही. एवढं काही पाऊस नाही आहे त्याच्यामुळे नदी काही भरलेली नाही आहे.
बघा, हा जवळपासचा व्ह्यू असा आहे. भाऊ पण आलेले आहे सोबत, आजी पण आहे. तर चाललोय, वरती गेल्यावर दाखवते मी तुम्हाला कसं आहे तर. पण खूप सुंदर आहे. एक जुन्या काळामधलं पहा, हे वनदेवीचं एका साईडनं मंदिर होतं, पण ते तुटलेलं आहे, मूर्तीच बाकी आहे, त्यामुळे ती मूर्ती तर ठेवलेली आहे. जंगल तर खूप दाट आहे, एकट्याने कोणी येऊ नका, आले तर फॅमिलीसोबत या, कारण की कशाची भीती वाटणार नाही मग. इथून आता आपल्याला वरती चढायला पायऱ्या आहेत. आता पायऱ्या केल्यात, पहिले काहीच नव्हतं. आता या पायऱ्याने वरती चढत चढत मग आपण जाऊया मंदिराकडं. हे बघा, वरती कपारीला मंदिर आहे. पहिले बांधलेलं नव्हतं, आता थोड्याफार पायऱ्या वगैरे केल्या त्यांनी. शासनाने जर याची दखल घेतली तर खूप काही म्हणजे बदल होऊ शकतात. पुरातन काळातलं हे एक वारसा आहे, जतन केल्यास अजून खूप छान प्रकारे त्याला रूप येईल. हे बघा, हे वाल्मिकी ऋषी तुळशी वृंदावन ते कपारीलाच आहे. आता तुमच्याकडे काय बोलतात काय माहित, आमच्याकडे तर दगडाच्या आला कपारच बोलतात. बघा, इथून खालचा व्ह्यू बघा असा दिसतोय. आणि गुफासारखं आहे, त्याच्यामध्येच आहे माता सीता. इथं बघा पाण्याचा कुंड होता, पण आता ते खूप मोठं होता म्हणून पॅक करण्यात आलाय तो. हे बघा, पूर्ण दगडाचंच आहे. या दगडामधून नेहमी पाणी झरत राहते, म्हणजे पाण्याचा जे स्त्राव असते तो चालूच असतो असं बोलतात. माता सीताची डिलिव्हरी इथंच झालेली आहे. लवकुशचा जन्म वाल्मिकी ऋषींनीच त्यांना सांभाळलेला आहे. जेव्हा त्यांना सोडून देण्यात आलं होतं माता सीताला, तेव्हा त्या इथंच होत्या. आणि बघा, समोर पण एक कुंड आहे पाण्याचा. ही गुफा आहे, आतमध्ये खूप आहे, पण कोणी जात नाही, बंद करण्यात आलेलं आहे, ते जाऊ देत नाही, भीती वाटते. तर समोर पण एक पाण्याचा झरा आहे आणि 12 महिनेही त्यामध्ये पाणी राहते. आता पावसामुळे थोडंसं कलर चेंज वाटतंय पाण्याचा. आणि काही लोकांची अशी मानस आहे की हे पाणी आणि काशीचं पाणी सेम आहे. हे बघा, हे पाणी पावसामुळे थोडा कलर बदलला आहे, पण 12 महिनेही एवढ्या उंचावरती पाणी राहते, इथलंच पाणी पितात. हे बघा, दगडामधून येते ते पाणी. सर्व बोलत आहेत बसून या पाण्याविषयी. एवढा जंगल, घनदाट जंगलामध्ये हे मंदिर आहे. नक्की भेट द्या एकदा. हे बघा, परत आता खाली आश्रमामध्ये आलो सीतामाताचं दर्शन करून. आता आश्रमामध्ये जाऊ. आतमध्ये तर जाण्याची परमिशन नाही, पण बाजूचा एरिया बघूया.
बघा, इथं थोडंफार त्यांनी झाडं लावलेले आहेत. हे आश्रम, पाण्याची विहीर बघा असं हे. आणि लवकुश आणि रामांचं युद्ध झालं होतं ना, त्यामध्ये जे त्यांचे साथी होते ना, त्यांचे पण इथं मूर्त्या ठेवलेल्या आहेत. हे बघा, ह्या मूर्ती आहेत ते. इकडे गणपती बाप्पा आहेत. बरंच काही काही आहे, नाव तर दिसत असतील तुम्हाला. इकडे गौशाला पण आहे त्यांची. आणि खूप ऊन होतं तरी पण गेलोय फिरायला, म्हटलं चला बघूच. इथं छोटे छोटे मंदिर पण आहे. गौशाला तर आहेच, मंदिर पण आहे. इकडे पाण्याची विहीर वगैरे आहे. केळी पण लावलेले आहे. सुंदर मंदिर आहे जंगलामध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की बघा. तोपर्यंत बाय.